रोजच्या जेवणामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे सलाड बनवतो. आज येथे मी कच्च्या पपईचं सलाड कसं बनवायचं ते दाखवणार आहे. अतिशय पौष्टिक आणि साधी सोपी रेसिपी आहे. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करूनसुद्धा बघा. कशी वाटली, कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. सुरुवातीला कच्ची पपई घ्या, स्वच्छ धुवून साल काढून किती सलाड बनवायचे त्या हिशोबाने पपई घ्यायची. बारीक किसणीनं किसू नका, नाहीतर मग याला पाणी सुटल्यासारखं होतं. जर जाड छिद्राची किसणी असेल तर त्याने किसा किंवा मग उभे आणि लांबट असे कट करून घ्या. कट केलेली पपई एका भांड्यात काढून घेऊयात. या सलाडमध्ये फार काही मसाले नसतात. सुरुवातीला आपल्याला धने जिरे पावडर टाकायचे, चवीनुसार मीठ, आवडीनुसार तिखट, पाव चमचा हिंग, बारीक कट केलेली हिरवी मिरची, आल्याचा किस, लिंबाचा रस हे सगळं टाकून व्यवस्थित एकत्र करून घ्या. या पद्धतीनं अगदी साध्या सोप्या प्रकारे झटपट बनवता येईल तितकीच पौष्टिक अशी तोंडी लावण्याची रेसिपी कच्च्या पपईचं सलाड तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल धन्यवाद.